दर्शक हो, आता पाहणार आहोत एक महत्त्वाची बातमी.
सोलापूर शहरातील नोंदणीकृत दिव्यांग बांधवांना दरमहा सरसकट पाच हजार रुपये उदरनिर्वाह भत्ता देण्यात यावा आणि वीस ऑगस्ट दोन हजार एकोणीस रोजीचा शासन निर्णय रद्द करून वगळण्यात आलेल्या सातशे सत्याऐंशी लाभार्थ्यांना पूर्ववत लाभ सुरू करण्यात यावा या मागण्यांसाठी लाल बावटा दिव्यांग श्रमिक संघटनेनं सोलापूर महानगरपालिकेवर जोरदार घेराव आंदोलन केलं. यावेळी पालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी दिव्यांगांच्या मागण्यांबाबत इतर जिल्ह्याचा आणि महापालिकेकडील निधी याचा आढावा घेऊन निर्णय देण्याचं आश्वासन दिलं. सिटूचे नेते कॉम्रेड युसुफ शेख मेजर यांनी इशारा दिला की या मागण्या मान्य न झाल्यास येत्या नऊ जुलै रोजी दिव्यांग बांधव महापालिका आयुक्त कार्यालयाचा ताबा घेतील. यावेळी जोरदार घोषणांनी परिसर दणाणून सोडला.
माननीय आयुक्त यांचा या ठिकाणी घेराव केला आपण आणि त्या ठिकाणी आपली प्रमुख मागणी सांगितली आपण की कशा पद्धतीने सोलापूर जिल्ह्यामध्ये यांच्यावर अन्याय होत आहे. महाराष्ट्र राज्यामध्ये अनेक जिल्ह्यामध्ये दोन दोन लाख दोन दोन लाख त्या ठिकाणी घेतात, कुठेही हा नियम लागू नाही. परंतु सोलापूर शहरातले आपले आयुक्त असं म्हणतात की महानगरपालिकेला उत्पन्न नसल्यामुळे आपण निर्णय घेतलेला आहे. तर त्यांना आमची मागणी आहे की तुमचे स्वतःचे भत्ते कमी करा, तुमचा खर्च कमी करा, परंतु दिव्यांगांना त्यांचा लाभ मिळाला पाहिजे ही प्रमुख मागणी आपली आहे. आणि आपण आज त्यांना सांगितलंय की कशा पद्धतीने अनेक जिल्ह्यामध्ये त्यांना पैसे मिळतात, आपल्याला हजार मिळतात, कुणाला दोन हजार आहेत, काही ठिकाणी अडीच हजार आहेत, काही ठिकाणी तीन हजार आहेत. तर आपण आपण कुठलाही लाभ शासनाचा सोडायचा नाही, कुठलाही लाभ सोडायचा नाही. संजय गांधी निराधार असू दे तेव्हा आपला अपंगाचा भत्ता असू दे, हे आपण सोडायचं नाही. परंतु जो एकोणीसला जो जी आर निघालाय, दोन हजार एकोणीसला जी आर निघाला, आता आम्ही आयुक्तांना विचारलो की एकोणीसला जी आर निघाला, त्या काळामध्ये महानगरपालिकाची आयुक्त तेली मॅडमनी ह्यांना पाचशे रुपये भत्ता वाढवला. मागच्या वेळी आपण जेव्हा आंदोलन केला तर पाचशे रुपये वाढवला, तेव्हा तुम्हाला तो जी आर दिसला नाही का? हा मोठा आपला प्रश्न आहे. तेव्हा एकोणीसला जी आर असताना देखील आपल्याला पाचशे रुपये वाढले गेले आणि आपण आता तुम्ही म्हणता की तुम्ही लाभ घेता येत नाही, हे आपल्याला मान्य नाही. आयुक्त साहेब या ठिकाणी बोललेले आहेत की आम्ही त्या संबंधी निर्णय घेणार आहोत. मी इतर जिल्ह्याचा त्या ठिकाणी रिपोर्ट घेत आहे, इतर जिल्ह्यामध्ये कशा पद्धतीने काम चालतंय, कशी मदत मिळते ते मी बघायला लागलो. तर आपण आज या मोर्चाच्या माध्यमातून निर्धार करूया, येत्या नऊ तारीखपर्यंत आपण वाट बघूया.
आणि जर नऊ तारखेला नाही झालं तर उपोषण मांडू, उपोषण मांडू.
नाही झालं तर तर आयुक्त साहेबांच्या ऑफिसमध्ये सुद्धा त्यांना बसू देणार नाही या ठिकाणी मी घोषणा.
गुरुवारी सव्वीस जून रोजी सोलापूर महानगरपालिकेत झालेल्या या आंदोलनात संघटनेचे नेते आणि पदाधिकारी दत्ता चव्हाण, अखिल शेख, विक्रम कलबुर्गी, आमिना शेख, इब्राहिम मुल्ला, प्रभाकर कलशेट्टी, संतोष पुकाळे, सलीम शेतसंधी, भास्कर, सोनू बागवान, नरसिंग शिंदे, मौला बागवान, पप्पूभाई शेख, अंबादास बोद्दुल, इरफान शेख, किशोर मेहता, मयूर बागवान, शहाबुद्दीन शेख यांच्यासह शेकडो दिव्यांग बांधवांनी उपस्थित राहून जोरदार घोषणाबाजी केली आणि संपूर्ण परिसर दणाणून सोडला.
मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे. दिव्यांगांना उदरनिर्वाह भत्ता मिळालाच पाहिजे. अरे कोण म्हणतंय देणार नाही?
घेतल्याशिवाय सोडणार नाही.
कोण म्हणतंय देणार नाही?
घेतल्याशिवाय सोडणार नाही.
अरे शासनाचा जी आर रद्द झालाच पाहिजे.
झालाच पाहिजे, झालाच पाहिजे.
शासनाचा जी आर रद्द झालाच पाहिजे.
झालाच पाहिजे, झालाच पाहिजे.
दिव्यांगांना पाच हजार रुपये निर्वाह भत्ता मिळालाच पाहिजे.
मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे.
दिव्यांगांना पाच हजार निर्वाह भत्ता मिळालाच पाहिजे.
त्यामुळे आता दिव्यांग व्यक्तींना मुख्य प्रवाहात आणण्यासाठी आणि त्यांच्या जीवनावश्यक हक्कांचं संरक्षण करण्यासाठी महापालिका आणि शासनानं तातडीनं निर्णय घ्यावे, अन्यथा नऊ जुलै रोजी आयुक्त कार्यालय दिव्यांगांच्या ताब्यात असेल आणि याची जबाबदारी प्रशासनावर असेल, असा इशारा यावेळी कॉम्रेड ॲडव्होकेट अनिल वासम यांनी दिला.
सोलापूर शहरातल्या सर्व दिव्यांगांना किमान पाच हजार रुपये भत्ता मिळाला पाहिजे. दुसरी गोष्ट, वीस ऑगस्ट दोन हजार एकोणीस साली शासनाने एक जी आर काढलेला आहे. त्या जी आर मध्ये असं म्हटलेलं आहे की कोणत्याही व्यक्तीला फक्त शासनाचा कोणत्याही एका योजनेचा लाभ घेता येतो, दुसऱ्या योजनेचा लाभ घेता येत नाही. तसं असताना सुद्धा या ठिकाणी तेली मॅडम यांनी एकोणीसशे एकोणीसला जो जी आर निघाला ते जी आर बाजूला ठेवून दिव्यांगांच्या भत्त्यामध्ये पाचशे रुपयाची वाढ केलेली आहे. काय परंतु या आयुक्तांनी सोलापुरातल्या जवळजवळ आठशे सत्याऐंशी लोकांना त्या योजनेचा लाभ घेता येत नाही म्हणून त्यांना अपात्र करून त्यांची यादी त्यांनी जाहीर केली. त्याचा आम्ही या ठिकाणी तीव्र निषेध करतोय. आमचं म्हणणं एवढंच आहे, सोलापूर महानगरपालिकेच्या बजेटमध्ये तुम्ही फक्त तरतूद करू नका, त्या तरतुदीची प्रत्यक्ष अंमलबजावणी करा. आमच्या सर्व दिव्यांगांना पाच हजार रुपये तुम्ही भत्ता द्या. जर तुम्ही तुमच्या सगळ्या अधिकाऱ्यांचे वेळेवरती पगार होतात, तुमच्या स्वतःचे वेळेवरती पगार होतात, तुमच्या प्रशासनाचं या ठिकाणी सगळ्यांचे पगारी होतात, जो दिव्यांग आहे, समाजाने नाकारलेला आहे, कुटुंबाने नाकारलेला आहे, अशी माणसं जावेत कुठं? यांना कोण वाली आहे का नाही? म्हणून महाराष्ट्र शासनाने या ठिकाणी समाज कल्याण विभागाच्या वतीनं त्यांना भत्ता द्यायचं त्यांनी मान्य केलं. अजून सुद्धा सहा सहा महिने झाले त्यांना भत्ते मिळत नाहीत. लोकांच्या तुम्ही समस्या ऐका, प्रलंबित आहेत, त्याच्यावरती पण निर्णय घेत नाहीत. जर हे निर्णय घेत नसेल तर या सरकारला आणि या शासनाला, प्रशासनाला सरळ करण्याची ताकद या दिव्यांगांमध्ये आहे. येत्या नऊ तारखेला सोलापूर महानगरपालिकेचा ताबा घेऊ आणि जोपर्यंत निर्णय लागत नाही तोपर्यंत आम्ही हटणार नाही, ही आमच्या दिव्यांग संघटनेची भूमिका आहे.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.